नमस्कार मित्रांनो, तर शिवा मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, आई शिवाला फरफटत घरी घेऊन येतात आणि दिव्या घरात शिवाकडे बघून चुकचुक करत असते. शिवाला खूप राग आलेला असतो. शिवा म्हणते, दिव्या तू हे असं का वागतीयस? दिव्या म्हणते, का म्हणजे? अगं हसायचं की रडायचं हेच कळत नाही ना, म्हणून. सकाळी तर खूप आदर्श सून होतीस तू. आई आजी तुझं कौतुक करत होत्या. तू छान तयार झाली होतीस, हलव्याचे दागिने, नथ, काळी साडी आणि अशी साजरी होऊन तू संक्रांत साजरी करायला सासरी गेली होतीस ना. पण शिवा काय झालं तिथे? काय झालं तरी काय? शिवा विचारते, तुला कोणी काही बोललंय का? शिवा विचारते, मग तुला कसं काय कळलं? दिव्या म्हणते, तुला हाकलून लावलं ना तिथून. शिवा, दुसरं काय होणार आहे ग? त्यांनी तुला नाकारलं आहे. मला माहितीच होतं ते तुला हाकलून देणार आहेत. तसे तुझे कर्मच आहेत ना. शिवा म्हणते, दिव्या हे सगळं काय बोलतीयस तू? दिव्या म्हणते, काय चुकीचं बोलतीये मी? तुझ्या सासरी तू कुणालाही नकोय आणि इकडे आईला तू नकोसं करून टाकलेस. शिवा, हे तू असं कसं वागू शकतेस? अगं असं करत नसतात. शिवा म्हणते, म्हणजे तुलाही वाटते का मी असं सगळं करायला नको होतं? तुला पण वाटते का माझीच चूक आहे? दिव्या विचारते, मग तू काय बरोबर वागलीस हे तरी मला सांग ना. तुझ्यामुळे आईला आज अख्ख्या वस्तीसमोर तमाशा करायला लागला. तू नेहमी हाणामारी करत असते, ओरडत असते, कुणावर तरी धमक्या देत असतेस. अगं पण आईला काय वाटतं याचा कधी विचार केलायस का? तुझं नशिबाने लग्न झालं होतं, आईला बरं वाटलं होतं, पण तू स्वतःच्या कर्माने ते पण टिकवू शकली नाहीस. आता या स्वभावामुळे आई तुला शपथ घ्यायला सांगते, पण तू ते तरी किती टिकवते ना काय माहिती. मी सांगते ना शिवा, तू सुधारणार नाहीयेस. आतून बाहेरून जशी आहेस ना तशीच राहणार आहेस आणि या सगळ्याचा त्रास आईला होणार आहे. शिवाला खूप वाईट वाटतं आणि ती रडतच बाहेर निघून जाते. दिव्या मनात म्हणते आणि म्हणते, माझ्या वाटणीचं सगळं तुला मिळालंय ना, आता जोपर्यंत तू हे सगळं सोडत नाही ना तोपर्यंत मी तुला असाच त्रास देणार, तुझं जगणं नकोसं करून टाकणार. तर इकडे शिवा गॅरेजवर आलेली असते. आई मगाशी गॅरेजवर येऊन काय काय बोलल्या ते तिला सारखंच आठवत असतं आणि ती रडत असते. ती पप्पांच्या फोटोशी बोलते. ती म्हणते, पप्पा या शिवानीची शिवा तुम्ही केलीत. तुम्हीच सांगितलं की अन्याय जिथे होत असेल ना तिथे आपण थांबवायचं. मग आईच्या नजरेत मी चुकीची का आहे? उद्या आई मला देवळात घेऊन जाईल आणि शपथ घ्यायला सांगेल. पण आईला हे का कळत नाही की मी स्वतःहून कधीच हात उचलत नाही? काहीतरी घडतं आणि त्यामुळे मला हात उचलावा लागतो ना. आता उद्या ही मला शपथ घ्यायला सांगेल आणि त्यानंतर जे काही घडतंय ते बघत राहायचंय का आणि जे चाललंय ते सगळं चालू द्यायचं का? मला तर कळतच नाहीये की काय चालू आहे ते. मी खरंच खूप कन्फ्यूज आहे.
मी कसं वागू ना ते मला काहीच कळत नाहीये. शिवाला खूप वाईट वाटलेलं असतं. तर इकडे आशू आपल्या रूममध्ये येतो आणि त्याला नेहा भेटायला येते. आशू विचारतो, काय झालं नेहा, तू भेटायचं का म्हणालीस? नेहा म्हणते, आशू, लग्नाआधी मला काही गोष्टी क्लिअर करून घ्यायच्यात. आशू म्हणतो, बोल ना, काय झालंय? नेहा म्हणते, समजा पुढे जाऊन अशी वेळ आली की सगळं जग माझ्या विरोधात असेल, पण मी चुकीची आहे की बरोबर आहे माझं मला माहिती, त्यावेळेस तू माझी बाजू घेशील का? आशू विचारतो, तू हे सगळं कशावरून बोलतीयस? नेहा म्हणते, आज जे झालं ना त्यावरून बोलतीये. आज बघितलंस ना काय झालंय ते? आज सगळेजण शिवाच्या विरोधात होते आणि तू एकदाही तिची बाजू घेतली नाही. आणि आशू, अजूनही ती या घरची सून आहे, तुझी आणि तिची ओळख आहे आणि ती तुझी मैत्रीण आहे आणि तू तिला समजून घेतलं नाही, तिची बाजू घेतली नाही. आशू म्हणतो, शिवाने इकडे यायची काहीच गरज नव्हती. नेहा म्हणते, पण तिला ते संपदाने घेऊन आली होती ना. आशू म्हणतो, संपदा लहान आहे, तिला कळत नाही की आपण काय करायचं काय नाही ते, पण शिवायला कळायला नको का? नेहा म्हणते, पण शिवाला पाना गँग घेऊन आली होती आणि म्हणून शिवा इथे आली होती. आणि आशू, तू जे काही बघितलं नाही ना ते सगळं मी बघितलं. उद्या माझ्या बाबतीत असं झालं तर? आशू म्हणतो, नाही, तसं नाही होणार. आणि शिवा ही अनप्रेडिक्टेबल आहे, तिच्या डोक्यात नेमकं कधी काय होईल ना काही सांगू शकत नाही. आणि अजून एक गोष्ट, मला तिला समजून घ्यायचंच नव्हतं म्हणून मी तिला समजून नाही घेतलं. नेहा मनात विचार करते आणि ती म्हणते, मला वाटलं होतं की आजच्या गोष्टीवरून आशूला वाईट वाटलं असेल, पण हा वेगळाच विचार करतोय. शिवा हे सगळं काय होऊन बसतंय, ह्याला तर कसलीच जाणीव होत नाहीये. आशू नेहाला म्हणतो, कसला विचार करतेस तू? चल, उशीर झालाय, मी तुला सोडतो. आशू नेहाला सोडायला जातो. तर इकडे पानागँग गॅरेजवर येतात. शिवा तिकडे रडतीये त्यांना दिसतं. सगळे कान धरून उभे असतात आणि शिवाची माफी मागतात. शिवा सगळ्यांना विचारते आणि म्हणते, ही काय नोटंकी आता? सगळे म्हणतात, शिवा अगं आमची चूक आहे या सगळ्यामध्ये, आम्हाला माहिती आहे. शिवा म्हणते, अरे यात काय तुमची चूक आहे? पानागँग म्हणतात, शिवा आज सकाळपासून जे काही झालंय ना ते सगळं आमच्यामुळे झालंय. आज सकाळपासून जे काही होतंय ना त्यासाठी आम्हीच दोषी आहोत. शिवा म्हणते, तुम्ही पागल आहात का? या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही जोडून घेऊ नका या सगळ्या गोष्टी आणि यात तुमचा काहीच दोष नाहीये. तुम्ही गिल्ट घेऊ नका आणि वेळ आल्यावर सगळं व्यवस्थित होईल. पानागँग विचारतात, आणि आशूचं लग्न झालं तर? शिवा म्हणते, मंडपातून त्याला पळून इथे घेऊन येईन. सगळे विचारतात, म्हणजे तू उद्या शपथ नाही घेणार आहेस का? आणि हे सगळं आईला कळलं तर मग त्या खूप राडा करतील. शिवा म्हणते, आयुष्यात कुणीतरी पप्पांच्या नावावरून पहिल्यांदा मला बोलले. पप्पांच्या नावाला मी धक्का लागू देणार नाही आणि पप्पांची शिकवण सुद्धा मी मोडणार नाही. पण पप्पा मी काय करू मला सांगा ना, मी खूप कन्फ्यूज आहे. पप्पा उद्या तुम्ही आणि देव जे काही ठरवल ना तेच माझ्या बाबतीत होईल. तर इकडे सीताला मगाशी शिवा जे काही बोलली ते तिला सारखं आठवत असतं आणि ती विचार करत असते. उर्मिला तिथे येते. उर्मिला विचारते, ताई काय झालंय, मला बोलवलं? सीता म्हणते, संपदा कुठे?
संपदाही तिथे आलेली असते. सीता म्हणते, संपदा पुढे ये, अशी मागे का उभी आहेस तू? का घाबरली आहेस का? आणि काय ग, का घाबरली आहेस तू? अगं शिवाला या घरामध्ये आणताना तू घाबरली नव्हतीस. तू आणि मांजाने हा सगळा प्लॅन घडवून आणला होता ना. उर्मिला म्हणते, ताई मी बोलते तिच्याशी. सीता म्हणते, काय बोलणार आहेस तू? तू कितीही बोलली ना तरी तिला काही कळणार नाही, कारण संपदाला वाटतंय की मी चुकीची आहे, पण मी हे सगळं जे काही करते ना ते आशूच्या आनंदासाठी करते, पण तुम्हाला हे सगळं चुकीचं वाटतंय. संपदा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू मला कीर्तीसारखी आहेस आणि तू या घराच्या भल्याचा विचार करायला नको. आणि मुळात आशूचं लग्न ठरलंय आणि तू हे सगळं करत होतीस. उर्मिला म्हणते, ताई शिवाची पहिली मकर संक्रांत होती ना, म्हणून तिला असं वाटलं. सीता म्हणते, उर्मिला तू असा विचार करायला लागलीस ना तर संपदा ही अशीच वागणार. आणि मी आता तुमच्या दोघींनाही सांगून ठेवते, आता शिवाला या घरात आणण्याचा प्रयत्न पुन्हा करू नका, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कुणीच नाही. संपदा म्हणते, पण काकू हे घर शिवाचं सुद्धा आहे ना. सीता म्हणते, नाही, हे घर तिचं नाहीये. आशू शिवा यांनी डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यात, आठवतंय ना तुम्हाला? आशूच्या मनातच नाहीये काही, तरीही तुम्ही हे सगळं करताय. आता यापुढे लक्षात ठेवा, शिवाचा आणि देसाई कुटुंबाचा कुठलाही संबंध राहिलेला नाहीये. संपदा म्हणते, पण काकू. उर्मिला म्हणते, संपदा जाऊ दे. उर्मिला सीताला म्हणते, ताई यापुढे असं काहीच होणार नाही, मी तिला समजावून सांगते. उर्मिला सीताला घेऊन बाजूला निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी मंदिरात जायला सगळेजण तयार झालेले असतात. संपदा भाऊंना म्हणते, भाऊ मला मंदिरात येण्याची अजिबात इच्छा नाहीये. भाऊ म्हणतात, आपल्याला शिवाने काय सांगितलंय? माझा शिवावरती पूर्ण विश्वास आहे, ती जे काही बोलली आहे ना ते करून दाखवणारच. एक ना एक दिवस आशूला या सगळ्याची जाणीव होईलच. सीता म्हणते, आता आपण शुभ कार्यासाठी जातोय ना, मग मला आता या घरामध्ये वाद नकोयत. तुम्ही सगळेजण माझ्यासोबत येत आहेत आणि ते महत्वाचं आहे. आणि हो, आशू नेहाच्या लग्नाची पत्रिका ठेवायला जातोय आणि या शुभ कार्याला आजपासून सुरुवात होणार आहे. तेवढ्यात तिथे आशू येतो. कीर्ती म्हणते, आता नेहा आली की आपण लगेच निघायचं. तेवढ्यात तिथे नेहा येते. सीता खूप घाई करते आणि सगळ्यांना निघायला लावते. सगळेजण मंदिरात जायला निघतात. तर इकडे शिवा नाश्ता करत असते आणि आई शिवाला आवाज देतात. शिवा विचारते, आता काय झालंय? आई म्हणते, तुला सांगितलं होतं ना देवळात जायचंय, शपथ घ्यायची आपल्याला. शिवा म्हणते, आता एवढ्या सकाळी जायचंय? आई म्हणतात, शिवा मी तुला कालच सांगितलं होतं, आता देवळात जायचंय आणि तिथे दिवा लावायचाय, नारळावरती हात ठेवायचाय आणि शपथ घ्यायची, मारामारी करणार नाही, कोणावरती हात उचलणार नाही असं सांगायचंय. तेवढ्या तिथे आजी येतात.
आजी म्हणतात, अगं वंदे, हे सगळं करायची काहीच गरज नाहीये. आई म्हणतात, आई तुम्ही आता मध्ये पडू नका आणि तिची वकिली करू नका. आजी म्हणतात, मी तिची वकिली करत नाही, पण तुला एक सांगते, शिवामुळे ही वस्ती वाचली आणि माझे शिवा उगाचच कोणावर हात उचलत नाही. वंदना म्हणते, मला काही एक ऐकून घ्यायचं नाहीये. शिवा, तू माझ्यासोबत येणार आहेस आणि शिवा, हे सगळं मी तुझ्या भल्यासाठी करते. तसंही आज माझं व्रत पूर्ण होणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुझंच हित आहे. दिव्या म्हणते, कसलं हित आणि कसलं काय? आई, तुझ्या व्रताचा काहीतरी उपयोग झालाय का? तू उगाचच कष्ट घेतेस. आता शपथ वगैरे घेऊन काहीच होणार नाहीये. आजी म्हणतात, तरीच म्हटलं ही डुचकी अजून मध्ये कशी काय बोलली नाही. दिव्या म्हणते, काय चुकीचं बोलतीये मी? या सगळ्याने काय होणार आहे? आई म्हणतात, दिव्या, घास गिळतेस ना तसं शब्द गिळायला शिक. दिव्या म्हणते, आई मी काय चुकीचं बोलले? तसंही आशू आता दुसरं लग्न करणार आहे, त्याला शिवासोबत संबंधच ठेवायचा नाहीये. हे असं करून मग काही होणार आहे का? उगाच तिथे देवळामध्ये जाऊन नाटकं करायची. शिवा म्हणते, कुणी संबंध तोडलेत? आशूच्या घरचे अजूनही माझ्या बाजूने आहेत. दिव्या विचारते, आणि आशूचं काय? शिवा म्हणते, गैरसमज झालेत आणि ते दूर होतील आणि मला पूर्ण विश्वास आहे आशूला जाणीव होणारच. आई म्हणतात, पण शिवा, त्यासाठी तुला स्वतःला बदलायला हवं. तर इकडे आशूची फॅमिली सगळेजण मंदिरात असतात आणि ते देवासमोर पत्रिका ठेवतात. सगळे गुरुजींची वाट बघत असतात. सीता म्हणते, अहो गुरुजींना फोन करून बघा ना. भाऊ म्हणतात, अगं येतील एवढ्यात. सीता म्हणते, नाही हो, आता सगळं झालंय, पत्रिका ठेवलीये, देवासमोर प्रार्थना केलीये, आता फक्त गुरुजी आले ना मी त्यांच्या पाया पडायला हव्यात, म्हणजे कसं आहे ना कोणतं विघ्न नको यायला. तेवढ्यात तिथे शिवा, शिवाची सगळी फॅमिली येते. कीर्ती म्हणते, आलं विघ्न. शिवाला बघून देसाईंच्या घरचे अर्धे जण खुश होतात आणि कीर्ती, सीता, आशू हे सगळेजण उदास होतात. शिवा देवाच्या पाया पडते आणि आपला.